आम्हाला बावीस एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी पोलीस कोठडीतून दिल्लीच्या तुरुंगात हलवले आणि सध्या आम्ही दिल्लीच्या तुरुंगातच आहोत. खटला सात मे रोजी जेलमध्ये सुरू होईल आणि बहुधा एका महिन्यात खटल्याचे सारे नाटक संपुष्टात येईल. जास्त काळजी करण्याची गरज नाही. मला कळाले की तुम्ही येथे येऊन गेला आणि काही वकिलांशी चर्चा केली आणि मला भेटण्याचाही प्रयत्न केला, मात्र तेव्हा अशा भेटीची काही व्यवस्था झाली नाही. कपडे मला परवा मिळाले. आता भेट जेव्हा पाहिजे तेव्हा होऊ शकते. वकिलांची विशेष गरज वाटत नाही. दोन तीन मुद्द्यावर थोडा सल्ला घेऊ इच्छितो, पण अर्थात ते काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे नाहीत. जर तुम्हाला भेटायला यायचे असेल तर एकटे या, माताजींना बरोबर घेऊन येऊ नका. त्या उगाचच रडतील आणि मग मलाही वेदना होतील. घरची सर्व परिस्थिती तुम्हाला भेटल्यानंतर कळेलच. हो, जमले तर टिळकांचे गीतारहस्य, नेपोलियनचे जीवनचरित्र व काही इंग्रजी पुस्तकं घेऊन या. माताजी, चाचाजी सर्वांच्या चरणी माझा नमस्कार. यावेळी पोलीस चौकीत आणि तुरुंगात आम्हाला चांगली वागणूक दिली जात आहे. तुमचा पत्ता माहीत नसल्याने काँग्रेसच्या कार्यालयाच्या पत्त्यावर पत्र पाठवत आहे. तुमचा भगतसिंग. जेलमधून भगतसिंगांनी वडिलांना लिहिलेलं पत्र तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि ई आर न्यूज मराठीच्या ऑडिओ प्रोग्रामला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.